भावी पिढी या ठिकाणी जाईल आणि आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करेल म्हणून आम्ही या ठिकाणी मंदिर या ठिकाणी काम आहे एकोणावीस फेब्रुवारीला <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि तिथीनुसार सुद्धा साजरी करतो अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आज पहिल्यांदा तिथीनुसार साजरी, साजरी करताय अरे आम्ही तारखेनुसार करून तिथीनुसार करू आणि रोज करू छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करून पडणार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी इतर लोकांना विरोध केला त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठी उत्पादन साजरे करायची अरे छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जातीमध्ये धर्म धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन रेताचं राज्य बघवलं होतं आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो आम्ही परमपुज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नजरेतून शिवाजी महाराजांना पाहतो परमपुज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला राज्याची राज्य घटना करताना संविधान करताना मला जास्त विचार करावा लागला नाही कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होत ते पाहिलं आणि या देशाची घटना असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते आणि म्हणून या सगळ्या महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहतो या ठिकाणी एक गौरी असं मंदिर उभं केलेलं आहे अनेक अडचणीमधून सामोरं जाऊन हे मंदिर करावं लागलं या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विश्वासराव उद्धवडक असतील किशोर बोक्षे असतील गणेश महादास असतील वैष्णव उद्धवडक असेल निखिल बाबळेजे असतील सोमेश्वर देवते असतील या ठिकाणी शिव शिव जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी असतील सगळे गावातले गणेश उत्सव मंडळांचे अध्यक्ष आणि विविध पक्षाचे विविध जाती धर्माचे सगळे पदाधिकारी असतील व्यापारी असोसिएशन असेल एस टी बी या बस व्यापारी सगळे असतील या सगळ्यांच्या आज प्रशासनाने प्रचंड दबाव दिला की जागा मिळू नये यासाठी लढाई अगदी मुंबईच्या मंत्रालयापर्यंत केली या दुपारचं इथं बॅरेगेटिंग देखील आज वाजेपर्यंत लढाई करावं लागली आणि त्याच्यातून गेली उत्सव समिती या ठिकाणी आज साजरी झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये कसं राजकारण करता याचा विचार मला या ठिकाणी सगळ्यांना विचारायचा छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमचे सर्वांचे दैवत होते छत्रपती संभाजी महाराज हे तुमच्या आमचे सर्वांचे दैवत होते त्यांनी या महाराष्ट्राला या देशाला नव्हे तर जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांची जयंती साजरी करताना कुठले राजकारण नको कुठली जातपात नको कुठलाही गर्भ नको असं मानणारे आम्ही कार्यकर्ते आहेत आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आधी शिवजयंती साजरी होत आहे मला आपल्याला या निमित्ताने हे आव्हान करायचं की उद्या संध्याकाळी अनेक असंख्य अशा तरुण कार्यकर्त्यांची प्रचंड गेले चौदा वर्ष जे या ठिकाणी शिवजयंती निर्मीप्रमाणे साजरी करतात त्यांना देखील पाठिंबा देणं मला असं वाटतं त्यांच्या पाठीशी राहणं देखील गरजेचं आहे आणि गेले चौदा वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव समिती मान्य करतात त्यांनी त्यांच्याही निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी झाले पाहिजे तर आपल्या सर्वांचे लोकनेते अने बाळासाहेब स्वराज साहेबांना ज्यावेळेस अशी कल्पना सांगितली तेव्हा त्यांनी शहराचाही विलंबन न लावता आपल्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज जयंती साजरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी बस बांधकाम झालं पाहिजे यासाठी गेले अनेक वर्ष लढाई लढत आहे दोन हजार सतरा साली संगमनेर नगरपालिकेने नगराध्यक्ष दुर्गाबाई तांबे असताना सगळ्यात पहिल्यांदा ठराव केला आणि या एस टी महामंडळाची जागा आपण अश्वरूढ पुतळ्यासाठी मागितली त्याचा पाठपुरावा करता करता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे परिवहन मंत्री होते आणि मागच्या वर्षी मी जेव्हा आमदार निवडून आलो त्याच्यानंतर पहिलं काम जर मी काय केलं तर ती जागा काही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पूर्णपणे पुतळा करून तिथं संविधानाचं एक स्मारक करायचा निर्णय आम्ही त्याचबरोबर या शहरामध्ये जे शहीद आहे तालुक्याचे शहीद आहे या शहीदांच्या स्मृतीनंतर शहीद स्मारक देखील करण्याचा निर्णय आपण घेतात त्याचप्रमाणे गांधी सुरे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा देखील पूर्णाकृती पुतळा करण्याचा निर्णय हे सगळे निर्णय आपण महापुरुषांच्या पुतळ्याचे पुतळ्यात आणि माझं तर स्पष्टपणे सगळ्यांना म्हणणं आहे की कोणाचं श्रेय श्रेयवाद नाही प्रत्येकाने यावं आणि त्याच्यामध्ये त्याचं त्याचं योगदान द्यावं कारण महापुरुषांचे स्मारक करण्यामध्ये कुठलाही श्रेय नाही कोणाला घेण्याची आवश्यकता नाही प्रत्येकाने यावं आणि त्याच्यामध्ये सहभाग व्हावं अशी आमची भावना आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमवला मला प्रशासनाचा या निमित्ताने आभार मानायचे प्रांत अधिकारी असतील लिंगे साहेब त्याचबरोबर विशेष आभार मला आणायचे डी वाय असतील कुणाल सुनोडे साहेब पी आय देशमुख असतील त्याचबरोबर सीओ कोकरे असतील यांच्यावर प्रचंड दबाव होता परंतु त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला शिवसेने उत्सव समिती करण्यासाठी मंजुरी दिली त्याबद्दल त्यांच्याने विशेष आभार मी या निमित्ताने मानतो आणि पुन्हा एकदा

आपल्या सर्वांच अहत्य सर, दैवत आई गुलदा भवानी तिच्या आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आपल्या सर्वांचं सर, एक श्रद्धा स्थान आई गुलदा भवानी कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभी राहिली त्या तुळजा भवानीला पहिले आपण नमन करूया छत्रपती शिवाजी महाराजंचा जयंती आपण साजरी करत होतो दरवर्षी सगळं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अशी समिती हो होती सर्वजण त्यामध्ये एकत्र येत होतो एकत्र पद्धतीनं साजरी करण्याची पद्धत वर्ष होती खरं आमची इच्छा होती की त्या पद्धतीनं आपण सगळे मतभेद एकत्र जयंती झाली पाहिजे या मताचा मी आतापर्यंत संगमनेर शहर आणि तालुका ही समिती पुढे आली आणि त्यांनी आपला स्वाभिमान जागरूक ठेवून इथे आई तज तुळजा भावाजीची अत्यंत सुंदर अशी आरास केली आहे आणि आतमध्ये सभागृहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे बसलेले अत्यंत राजगादीवर बसलेले अशा प्रकारची सुंदर अशी आरास तिथे करण्यात आलेली आहे हे आदर्श आहे छत्रपती शिवाजी महाराज आपले राज्याचे आदर्श आहेत देशाचे आदर्श आहेत एवढंच नाही तर जागतिक पातळीला सुद्धा ज्यांचा दाखला कायम दिला जातो निर्णया पद्धतीनं मग तो युद्धाच्या संदर्भातला असेल रैते करता केलेली काम निनाळे कायदे निनाळे व्यवस्था आणि सर्वांना बरोबर जाण्याची त्यांची पद्धत त्यांनी स्वराज्य स्थापन केलं ते कोणत्या काय जातीचं जा धर्माचं जा नव्हतं तर जे महाराष्ट्रामध्ये होते ते अठरा पगड जाती धर्मांना सगळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती हा सुद्धा त्यांचा आदर्श आहे आणि हा आपण जपला पाहिजे या मताचा मी आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे ते खरंच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालतात का असा प्रश्न आपण या निमित्तानं निर्माण होतो आम्ही मानतो छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानतो शाहू महाराजांना आम्ही मानतो महात्मा फुलेंना सावित्रीबाई फुलेंना आम्ही मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कारण तो विचार सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या बरोबर जाऊन एक स्वराज्य स्थापनेचं आदर्श माणसं निर्माण आदर्श समाज निर्माण करण्याचा विचार त्यांच्यामध्ये होता तो खरा विचार आहे पहिले लक्षात ठेवलं पाहिजे त्या विचाराच्या पाठी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराबरोबर आपण राहिलं पाहिजे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार मांडला संतांनी जो विचार मांडला तो आपला सगळ्यांचा विचार आहे आणि म्हणून आता खरं म्हणजे स्वाभिमानी शहर आणि तालुका जी मंडळ आहे आमचं त्या सगळ्यांचं आता नावं घ्यायला गेलं तर बरीच मंडळी आहेत त्या सगळ्यांचं खूप कौतुक आहे खरं म्हणजे इथे जागा मिळणं अवघड म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही इथे कार्यक्रम करतो आम्हालाच जागा नाही त्यांनी आग्रा धरला आणि त्या आग्रहातून ती जागा मिळवली आणि एक योग्य पद्धतीची आरास त्यांनी केली एक आदर्श पद्धतीची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे नागरिकांचं पहिलं मी अभिनंदन इथे या निमित्तानं करतो आहे उद्या सुद्धा हे मंदिर सुरू राहणार आहे अत्यंत सुंदर आरास आहे सर्वांनी पाहिली पाहिजे दर्शन घेतलं पाहिजे पहिलं तर तो आ, आई तुळजाभवानीच नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं असं सुंदर कायम आठवणीत राहील असा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी करायचा आहे आणि आदर्श जयंती कशी असते याचा मूर्तिमंत उदाहरण निर्माण करून द्यायचंय एवढं मी संगेन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्याला पुढे जायचंय आज छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकारच्या घोषणा करतोय पण त्या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या देणारा दिवस आहे इथं मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रेच राज्य होतं तसं महिलांच्या संरक्षणाचं देखील राज्य होत आणि म्हणून एकदा महाजिजाऊंच्या नावाने देखील आपण गोरलाल वैष्ण देवी माता जय

परवानी होणारी आदिबाजी ना होवी हे डीजे लागली सहा वाजता सर्व निम्म्या निवडणुकीत यायचे आहे शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मोहित वाडके आल्या असताना त्यांनी हॉस्पिटल यावं आणि दर्शनासाठी मंदिर उद्या आणि परवा दोन्ही दिवस खुला असणार आहे त्यामुळं काही गडबड करू नका प्रत्येकाने त्याचा आनंद घ्या विजय